श्री स्वामी समर्थ. शंकर बाबा महाराजांचा सर्वात मोठा चमत्कार म्हणजे त्यांचा जन्माचाच आहे. ते प्रकट झाले कसे हेच या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर असं की नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील अंतापूर गावामध्ये चिमणाजी आणि त्यांची पत्नी राहत होते. दोघेही अतिशय शिवभक्त होते आणि दिवसरात्र शिवाची उपासना करत होते. शिवाची इतकी उपासना करून देखील त्यांच्या मनामध्ये एकच खंत होती, म्हणजे ते निपुत्रिक होते, त्यांना कुठलंही संतान नव्हतं. तरी देखील आपल्याला संतान नाही याची खंत त्यांनी कधी बाळगली नाही आणि यालाच प्रसन्न होऊन साक्षात भगवान शंकराने त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन त्यांना दृष्टांत दिला की मी स्वतः तुमच्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेईन आणि याच तुमच्या गावाजवळच्या जंगलामध्ये पीरबाबाच्या दर्ग्याजवळ वाघांच्या मेळ्यामध्ये तुम्हाला एक बालक सापडेल. तो बालक साक्षात मीच भगवान शंकर असेल. आणि मग त्यांनी ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आजूबाजूच्या लोकांना सांगितली आणि लोकांचं कामच असतं नावं ठेवणं. त्यांना भरपूर लोकांनी त्यांची चेष्टा केली, त्यांना नावं ठेवले. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते झोपल्यानंतर पुन्हा त्यांना तोच दृष्टांत झाला आणि महादेवांनी सांगितलं की तुम्ही जनमुखाला लागू नका. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी पहाटे चिमणाजी आणि त्यांची पत्नी दोघेच जंगलामध्ये गेले आणि त्यांना खरोखरच वाघाच्या मेळ्यामध्ये त्यांना एक बाळ खेळताना दिसलं आणि मग त्या बाळाला घेऊन ते आपल्या घरी आले. जेव्हा चिमणाजीच्या पत्नीने त्या बाळाला छातीशी धरले तेव्हा ते बाळ दूध पिऊ लागले. असं म्हणतात की ज्या आईला मूल होते त्याच आईला पान्हा फुटतो. पण चिमणाजींच्या पत्नीने शंकर बाबा महाराजांना जन्म दिला नसला तरीही त्यांना आई इतकेच महत्त्व आहे. जे लोक आधी चेष्टा करत होते तेच लोक नंतर चिमणाजींच्या घरी बाबांच्या दर्शनासाठी, त्या शंकर बाळाच्या दर्शनासाठी येऊ लागले. जेव्हा आपण देवाची भक्ती मनापासून करतो तेव्हा देव उशिरा का होईना फळ देतो आणि बाबांच्या जन्माचा हा चमत्कार पूर्ण अंतपूर गावामध्ये पसरला आणि प्रत्येकाने येऊन बाबांच्या घरी म्हणजे त्या चिमणाजींच्या घरी बाबांचं दर्शन घेतलं.